हरी दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं विठुरायाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग, कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग, कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरपुरात माझे पिता निरोप त्यांचा आला बाई आता. पंढरपुरात माझे पिता निरोप त्यांचा आला बाई आता. टाळविना मृदुंग गजरात जाऊ ग, टाळविना मृदुंग गजरात जाऊ ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलय माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरपुरात माझी आई ये ये म्हणते लेकी बाई. पंढरपुरात माझी आई ये ये म्हणते लेकी बाई. विठ्ठल विठ्ठल नाम मुखी गाऊ ग, विठ्ठल विठ्ठल नाम मुखी गाऊ ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. चंद्रभागा आहे माझी बहीण, पाप नाही बाई सार धुवून. चंद्रभागा आहे माझी बहीण, पाप नाही बाई सार धुवून. माय लेकी चंद्रभागेत नाहू ग, माय लेकी चंद्रभागेत नाहू ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. गोपाळपुरात जनीच्या जात्यावर दळू ग, गोपाळपुरात जणीच्या जात्यावर दळू ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला न सर्वजणी ग. चला ना सर्वजणी ग, चला ना सर्वजणी ग. धन्यवाद.